भगवान श्रीकृष्ण आणि तुलसी माता यांचा शुभ विवाह मातोश्री मित्रमंडळ अध्यक्ष लक्ष्मीकांत वाणी यांच्या आयोजनात श्री संत ज्ञानेश्वर नगर, दसक जेल रोड, नाशिक येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी परिसरातील नागरिक, महिला तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत तुलसी विवाह संपन्न होत महाआरती करण्यात आली. तसेच तुलसी विवाह निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महिलांसाठी भूषण कापडणे, होम मिनिस्टर फेम उपस्थित होम मिनिस्टर, नाच गाणी व खेळ पैठणीचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. यावेळी होम मिनिस्टर मध्ये भाग घेऊन यशस्वी झालेल्या महिलांना पैठणी देण्यात आली.
काळजी घ्या. तुम्ही बघताय किती भव्य कार्यक्रम इथे केलेला आहे. असे भव्य दिव्य कार्यक्रम सुद्धा होणार नाहीत, पण नाशिक रोडच्या ज्या तुमच्या समस्या आहेत त्या सुद्धा सोडवण्याची जबाबदारी वहिनी जातीने इथे घेणार आहेत. तर आल्या आल्या आम्हाला तेच बोलले की कुठलाही टिळक धर, टिळक धर. कोण गेली? कोण गेली? ही बाई सोडून दिलं. बाप पण नको, काहीच नको, पैठणी आली मला वाटतं.
त्रेपन्न.
दोनशे त्रेपन्न.
किती झालं? तीन. अजून दोन काढा.
नाही, कुपन नसतील तर कुपन मागून घ्या. सर, भरून द्या. वेळ कमी आपल्याकडे. रेडी? बरं, कलर चेंज करून घेऊ नका. मैत्रीण मैत्रीण मध्ये ठरवून घ्या. इथे दीडशे जणांना पैसे. चला चला, कुपन जमा करा लवकर. अरे त्यांना देऊ तोपर्यंत चला ना तुम्ही पुढे. त्यांना मिळेल, तुम्ही चला. मागे जायचं, बस एवढं. चला, त्यांनी मला तेवढंच आहे. एकदा का त्या परत पळत जायचं आणि मला केला परत पळत जायचं. गेली. सगळ्यांचं लक्ष आहे का? ओके, चला. अरे बाप, पूर्ण स्टेज वाजला. हा, हल्ला हल्ला. रेडी? चला. एकच सापडलं, एकच सापडलं. थोडं इकडे सरकून घ्या. एकदम फायनल. चला, रेडी का? मळ्यात आले सगळे मळ्यात.
मतदारसंघात टेक. यावेळी पूर्व मतदारसंघ महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांनी हजेरी लावून उपस्थितांना तुलसी विवाहाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
या कार्यक्रमासाठी असं भाऊंनी कालच सांगून ठेवलं होतं. दोन तीन दिवसापूर्वी विषय झाला होता की या कार्यक्रमाला तुम्हाला यायचंय, पण आज माझ्या पंचवटी परिसरात दुपारी गाड्यांची तोडफोड झाल्यामुळे माझा बराचसा वेळ सीपी ऑफिसला गेला. समोरच्या उमेदवाराच्या भावाने माझ्या भावाच्या गाडीवर शंभर दीडशे लोकांनी हल्ला केला. त्यामुळे माझे दोन तीन तास सीपी ऑफिसला गेले. आज सुप्रियाताई.
मेळावा होता माझ्याकडे. पण तो पण त्या ठिकाणी मला कॅन्सल करावा लागला, कारण तिथे सुप्रियाताई सुद्धा हॉस्पिटल आलं. त्यामुळे मला त्यामुळे मला या ठिकाणी यायला उशीर झाला. तरी मी आपल्या सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या खेळ या पैठणीच्या कार्यक्रमाला तुम्ही आपल्या कुटुंबाला शुभेच्छा देतो. आणि यानंतर कार्यक्रम संपला की?
कार्यक्रमाचे स्वागत उत्सुक अशोक सातभाई यांनीही परिसरातील नागरिकांना तुलसी विवाहाच्या शुभेच्छा दिल्या.
गेली अठरा वर्ष अविरत चालू असलेला तुळशीचा कार्यक्रम मातोश्री मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केला जातो. कोरोनाच्या दोन वर्षानंतर आज आम्ही पुन्हा एकदा तुळशीविवाहाच्या कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. जेलोडमधील माता भगिनींनी प्रचंड असा प्रतिसाद आमच्या तुळशीविवाहाचा कार्यक्रमाला दिली. तुळशीविवाहाच्या निमित्ताने या ठिकाणी भूषण कापडणे यांचा होम मिनिस्टर हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. एकशे एकावन्न पैठणी साड्यांचं वाटप आमच्या माता भगिनींना या ठिकाणी करण्यात आलं. येत्या वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून मी माझ्या सर्व माता भगिनींना विनंती करेल की तुम्ही सर्वजण आमच्या प्रेमाखातर या ठिकाणी आलात. वीस तारखेला तुतारी या चिन्हावरती आपण बटन दाबावं आणि विजय करावा अशी विनंती या ठिकाणी आपल्याला करतो, थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शहर अध्यक्ष गजानन शेलार, पूर्व विधानसभा उमेदवार गणेश गीते, नाशिक रोड विभाग अध्यक्ष सचिन आहेर, नाशिक पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक मोगल पाटील, दीपालीताई गीते, हेमंत गायकवाड. कार्यक्रमास अशोक सातभाई, रत्ना सातभाई, मातोश्री मित्रमंडळ अध्यक्ष लक्ष्मीकांत वाणी, सूत्रसंचालक सचिन खुडे, संजय माळोदे, विलास आहिरे, दिलीप कासर, अमोल जाचक, विशाल सातभाई, महेश लोळगे, महेश निकम, गणेश घोडे, संतोष घोडे, योगेश सातभाई, कैलास जोंधळे, अभय सातभाई, कृष्णा भोर, मयूर सातभाई, रंजन पगारे यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.